दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भोंग्यांमुळे होणारं ध्वनी प्रदूषण रोखलं जाण्यासाठी आमदार देवयानी फरांदे यांनी विधानसभेत लक्षवेधी मुद्दे मांडले. पाहुयात.
महाराष्ट्रातील विविध भागात प्रार्थनास्थळांवर भोंगे लावून ध्वनी प्रदूषण केले जात असल्याने मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 23 जानेवारी रोजी आदेश देऊन मशिदीसह प्रार्थनास्थळांकडून ध्वनी प्रदूषण प्रतिबंध नियमांचे उल्लंघन केल्यास पोलिसांनी कारवाई करावी असे आदेश देण्यात आले होते. तसेच ध्वनी प्रदूषण प्रतिबंध नियमांप्रमाणे दिवसा 55 डेसिबल व रात्री 45 डेसिबल आवाजाची मर्यादा असणे, रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत भोंग्यांचा वापर करण्यास बंदी करण्यात आली असून याविषयी सन 2016 साली सर्वोच्च न्यायालयाने याबाबत आदेश दिले होते. याबाबत सक्त कारवाई करून जाणीवपूर्वक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यांना जरब बसवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. असे असले तरी देखील police प्रशासनाचे सदर बाबीकडे दुर्लक्ष होत असल्याने शहरांमध्ये ध्वनी प्रदूषणाचे प्रमाण वाढत आहे आणि याचा विपरीत परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत असताना देखील police प्रशासनाकडून याबाबत कोणतेही ठोस पावले उचलले जात नसल्याने शासनाने तात्काळ याबाबत कार्यवाही करावी, यासाठी आमदार देवयानी फरांदे यांनी आज झालेल्या अतुल भातखळकर विधानसभेत लक्षवेधी मुद्दे मांडले. पाहुयात काय म्हणताय आमदार देवयानी फरांदे.
राज्यामध्ये प्रार्थनास्थळांवरती असलेले भोंगे ह्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आज लक्षवेधी मांडलेली आहे. शासनाच्या माध्यमातून जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते काही समाधानकारक नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज सर्व प्रार्थनास्थळांवरून, मशिदीवरून अजानच्या वेळेस भोंगे लावले जातात. दिवसभरामध्ये 5 ते 7 वेळा हे भोंगे जे असतात हे लावले जातात. सन्मान्य मध्यंतरी मुंबई हायकोर्टाने देखील निर्णय दिलेला होता की अजान म्हणणं हा संविधानाप्रमाणे सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या प्रार्थनास्थळामध्ये जाऊन म्हणायला पाहिजे, परंतु भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडित नाहीये आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना, म्हणजे कोणी आजारी असतं, कोणाच्या परीक्षा असतात, कोणी वयोवृद्ध असतं, कोणी रात्रपाळी करून आलेला असतं, अशा सर्वांना ह्या भोंग्यांच्यामुळे, ध्वनी प्रदूषणाच्यामुळे त्रास होतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 17 एप्रिल 2022ला Nashik शहरामध्ये Nashik शहराचे तत्कालीन police आयुक्त श्रीयुत दीपक पांडे यांनी 17 एप्रिल 2022ला तत्कालीन सरकारला एक पत्र पाठवलेलं होतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते पत्र हे भोंग्यांचा आवाज जो आहे, हे भोंगे जे आहे बंद करण्याच्या संदर्भामध्ये ते पत्र होतं. मात्र त्या कालावधीमधल्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही, परंतु त्यांचं पत्र जे होतं हे पूर्णतः मीडियामध्ये व्हायरल झालं आणि आदरणीय उत्तर प्रदेशमध्ये योगीजींच्या सरकारने तत्काल त्याच्यावरती कारवाई करत 19 एप्रिल 2022 रोजी त्या विषयाच्या बाबतीमध्ये कारवाई केली आणि उत्तर प्रदेशमधले जे भोंगे जे आहे हे पूर्णतः बंद करण्यात आले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एखादा सणाच्या दिवशी आपण स्पेसिफिक परवानगी देऊन ह्या भोंगे जे असतील किंवा मंदिरात प्रार्थनास्थळावरती असतील ह्याला आपण परवानगी देऊ शकतो, पण रोजची दैनंदिन जी प्रार्थना असते दिवसभरामधून 6-6 वेळा त्याच्यावरती भोंग्यावरून ही अजान म्हटली जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काल सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का? माननीय हायकोर्टाने SOP दिलेली आहे, परंतु सरकारचं काम आहे, सरकार त्याच्या पलीकडे जाऊन हे विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे आणि त्यामुळे सरकार तात्काळ हे भोंगे उद्यापासून बंद करणार का? आणि दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक आहे की उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या गाईडलाईन प्रमाणे कारवाई चालू आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अशी कारवाई आज राज्यामध्ये कुठेही चालू नाहीये. ज्या police स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रार्थनास्थळावरून जे भोंगे लावले जातील त्या PI वरती ह्याची जबाबदारी फिक्स करून सरकार अशा PIच्या बाबतीमध्ये जर नागरिकांमधनं तक्रार आपल्याला प्राप्त झाल्यास त्यांच्यावरती तत्काल कारवाई करणार का? आणि हे भोंगे उद्यापासून बंद होतील का?
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.